त्या मठात जाणच सोडून दिलं. भटजी भटात त्याच्या मठात जाणच सोडून दिलं रे. आम्ही म्हणूच जाणव काढून दिलं, आम्ही म्हणूच जाणव काढून दिलं. शेंडी आम्ही राखीत होतो, कोंबड बकर कापित होतो. शेंडी आम्ही राखीत होतो, कोंबड बकर कापित होतो. कोण्या माणसानं कोण्या देवाला वाघाला कबूल केलं, कोण्या माणसानं कोण्या देवाला वाघाला कबूल केलं रे. आम्ही म्हणूच जाणव काढून दिलं, आम्ही म्हणूच जाणव काढून दिलं. दुबळ्यांना हे छेडीत होते, देव कुठी तेव्हा दडून होते. दुबळ्यांना हे छेडीत होते, देव कुठी तेव्हा दडून होते. देवादिखाचं धुताड आम्ही तवाच रवाना केलं, देवादिखाचं धुताड आम्ही तवाच रवाना केलं रे. आम्ही म्हणूच जाणव काढून दिलं, आम्ही म्हणूच जाणव काढून दिलं. भटजी भटात त्याच्या मठात जाणच सोडून दिलं, भटजी भटात त्याच्या मठात जाणच सोडून दिलं रे. आम्ही म्हणूच जाणव काढून दिलं, आम्ही म्हणूच जाणव काढून दिलं. कमरेला ती होती काठी, पाऊल आमचे पुसण्यासाठी. कमरेला ती होती काठी, पाऊल आमचे पुसण्यासाठी. त्याच पाऊलानं मनुवाद्याचं थोबाड सवान केलं, त्याच पाऊलानं मनुवाद्याचं थोबाड सवान केलं रे. आम्ही म्हणूच जाणव काढून दिलं, आम्ही म्हणूच जाणव काढून दिलं. बुद्धं शरणं घुमते वाणी, रवींद्राच्या पडते कानी. बुद्धं शरणं घुमते वाणी, रवींद्राच्या पडते कानी. त्रिशरणेचं पंचशिलेचं सारण वाढून दिलं, त्रिशरणेचं पंचशिलेचं सारण वाढून दिलं रे. आम्ही म्हणूच जाणव काढून दिलं आम्ही म्हणूच जाणव काढून दिलं. भटजी भटात त्याच्या मठात जाणच सोडून दिलं. भटजी भटात त्याच्या मठात जाणच सोडून दिलं रे आम्ही म्हणूच जाणव काढून दिलं आम्ही म्हणूच जाणव काढून दिलं आम्ही म्हणूच जाणव काढून दिलं.
चालते चालते बाई, चालते. आणि एक भरायचं. हे आता दारूच आहे.